मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत नागपंचमीची कथा. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. तर मित्रांनो, ऐका नागोबा देवा तुमची कहाणी. एक नगर होतं, तिथे एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला 5-7 सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मास आला की नागपंचमीचा दिवस आहे. कोणी आपल्या आजोळी, कोणी पंजोळी, कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत. सर्वात धाकटी सून होती, तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझ्या सर्व संबंधी नागोबा देवता आहेत असं समजून नागोबा देव मला माहेराहून न्यायला येईल असं म्हणू लागली. शेष भगवानास तिची करुणा आली. त्याने ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठे लपून राहिला व आताच कुठून आला? पुढे त्याने मुलीला विचारलं, तिनेही हा माझा मामा असं सांगितलं. ब्राह्मणाने तिची रवानगी केली आणि त्या वेशधारी मामाने वारुळात नेले. खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली, तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितला. पुढे ती व्याली, तिची पिलं वळवळ करू लागली. ही मुलगी भिवून गेली, हातातला दिवा खाली पडला, पोरांची शेपटं भाजली गेली. नागिन रागावली, सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोचव. पुढे ती पूर्ववत आनंदाने वागू लागली. एके दिवशी मुलीला अपार संपदा दिली. आपण मनुष्यदेह धारण करून तिला सासरी पावती केली. नागाची पोरं मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी केली, आमची शेपूट कशाने तुटली? तिने मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. हिचा सूड घ्यायचा म्हणून पाटावर व भीतीवर नागाची चित्र काढली, त्यांची पूजा केली. जवळ नागाने लाया, दूध वगैरे ठेवले, उकडीचे नैवेद्य दाखवले. हा सर्व प्रकार नागाचं पिलं पाहत आहे. सरत्या शेवटी तिने देवाची प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथे माझे भाऊ लाडोबा पुडोबा असतील तिथे खुशाल असोत म्हणून नमस्कार केला. इकडे सर्व प्रकार यांनी पाहून मनातील सर्व राग घालवला. मनात हिच्याविषयी दया आली. पुढे त्या दिवशी तिथे वस्ती केली. दूध पाणी ठेवतात त्या पहाटेस एका नवरत्नाचा हार ठेवून निघून गेले. दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला. तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला सर्वांना प्रसन्न हो. साठा उत्तराची कहाणी सुफळ संपूर्ण. तर अशी ही नागदेवतेची कहाणी होती. तर मित्रांनो, या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला शिवाचा अभिषेक करायचा आहे, कारण शिवाच्या गळ्यामध्ये बी सर्प राहतो, तर सर्पधारी आहेत. तर शिवमंदिरात जाऊन नागाचा अभिषेक आपण करू शकतो आणि त्या नागाला आपण दूध, लाया असे उकळीचे जे पण पदार्थ आहेत तर ते नैवेद्य म्हणून आपण शिवलिंगाजवळ अर्पण करून नागदेवताला आपल्या मनाची प्रार्थना करून सर्व काही इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रार्थना करू शकता. तर अशी तुम्ही नागदेवताची पूजा करू शकता. नागदेवताचे स्तोत्र बोलावे. घरात नागदेवताचे चित्र काढावे आणि गोडधोड नैवेद्य बनवून त्यांना नैवेद्य अर्पण करावे. याच्याने बी घरात सुख शांती लागते आणि मुलांना बी चांगली बुद्धी येते. मुलं बी हट्टी चिडचिड करत असतील तर ते चिडचिड करणार नाही. तर अशी ही कथा होती आणि छोटासा उपाय तुम्हाला शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.